नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर स्वामीनारायण मंदिरात 1100 पक्वानांचा भव्य अन्नकूट. धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या प्रसिद्ध स्वामीनारायण मंदिरात दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर हजारो भाविकांच्या उपस्थितीत अन्नकूट महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भगवंताला तब्बल 1100 गोड आणि तिखट पदार्थाचा भव्य नैवेद्य अर्पण करण्यात आला, ज्यांची आकर्षक रचना डोळ्यांचे पारणे फेडणारी होती. दरम्यान व्यापारी वर्षाच्या पहिल्या दिवशी वर्षभरात मिळालेल्या उत्पन्नाबद्दल भगवंताप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक अनोखी परंपरा आहे. मंदिराचे प्रमुख आनंद जीवन स्वामी यांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर हा सोहळा सुरू झाला. दरम्यान धुळेकरांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या या महोत्सवाला यंदाही सुमारे 10,000 भाविकांनी दिवसभरातून हजेरी लावली.
देशाचा अर्थतंत्र पावसामुळे आहे आणि पावसामुळेच आपले पीक तयार होते. तो देव करतात पाऊस आणि पूर्ण अन्नमुळेच आपलं जीवन जगतो. तो अन्न देवानेच दिलेलं आहे, तर त्यांना आपलं त्यानं दिलेलं त्यांना अर्पण करून आपण तेन त्यक्तेन भुंजीथा उपनिषदमध्ये म्हटलेलं आहे की त्याग करके भोगना चाहिए. तो भगवान ने दिया हुआ भगवान को समर्पित करके प्रसाद लेना चाहिए, यही भावना है अन्नकूट के पीछे. आज 1000 नैवेद्य देवाला समर्पित केलेला आहे. 10,000 लोक महाप्रसाद घेणार आहे आणि हे सगळे श्रमाने, प्रेमाने, सेवाभावनाने, आपुलकीने आणि देव प्रत्यक्ष अंगीकार करणार तसं भावाने तयार केलेले आहे. म्हणून एक विशिष्ट ऊर्जा सगळ्यांना तयार करताना आणि जेवताना आणि त्यानंतर पूर्ण वर्षापर्यंत ऊर्जा मिळत राहणार, दिव्य शक्ती मिळत राहणार, त्यासाठी हे उत्सव आहे. जय स्वामीनारायण.